दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. करोडोची फसवणूक करणारा आरोपी आर्थिक गुन्हे शाखेकडून पुणे येथून जेरबंद. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की यातील आरोपितांनी संगनमत करून फिर्यादी जयेश चंदाराणा यांना ट्रेड प्रॉफिट फंड TPF नावाचा फंड या कंपनीमध्ये आपण जर नगदी 2 करोड रुपये दिले तर आपणास ही कंपनी RTGSद्वारे 3 करोड 20 हजार रुपये आपल्या बँक खात्यामध्ये टाकतात असे खोटे आश्वासन दिले. फिर्यादी यांना 2 करोड नगदी जमा करायला लावून ते ठरलेप्रमाणे RTGSद्वारे फिर्यादीच्या खात्यावर परत जमा न करता तेथील कार्यालयातील लोकांनी व मुंबईस्थित इसमांनी सदरचा व्यवहार जणू काही बनावट नसून खराच आहे असे दर्शवून सर्वांनी एक परिपूर्ण योजना आखून संगनमताने फसवणूक केली असून यातील 4 आरोपितांना अटक करण्यात आले होते. त्यांच्याकडून अद्याप एकूण 80 लक्षाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यातील पाहिजे आरोपी विलास उर्फ कैलाश गणपत नरवाडे राहणार पुणे यांचा ठाव ठिकाणाचा तांत्रिक तपास व गुप्त माहिती प्राप्त करून आर्थिक गुन्हे शाखा नागपूर शहर यांनी पुणे येथे जाऊन शोध घेतला असता आरोपी मिळून आल्याने आरोपीला आपल्या ताब्यात घेऊन आरोपीस नागपूर येथे घेऊन आले व PCR कामी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपिताला 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.